आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 किलो गाजरं किसून घेतलेले आहेत. साखर घेतलेली आहे, दुधाची साय, गावरान तूप आणि विलायचीची पावडर घेतलेली. तूप टाकून घ्यायचं. असं सगळं कढईला लावून घ्यायचं, कारण हा हलवा करताना त्याच्यात चिकटणार नाही. सगळं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. असं सारखं हलवत राहायचं. असं याला हलवत राहायचं. याचा कलर चांगला चेंज होतो. परतलेला आहे पा, याचा कलर चेंज झालेला आहे. याच्यामध्ये दूध आणि त्याची साय टाकून घ्यायची. परत असं हलवायचं 1 मिनिटासाठी. दुधाची साय टाकली की टेस्ट पण छान लागते. तुमच्याकडे जर खवा असेल तर खवा पण टाकू शकता थोडासा. यात साखर टाकायची, ती तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. हे पण छान साखर याच्यात मिक्स करून घ्यायची. याच्यात आता विलायचीची पावडर टाकून घ्यायची. आता सारखं 1 मिनिटासाठी हलवत राहायचं.
ही साखर पूर्ण विरघळलेली आहे, असं पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. हे आता थोडंसं असं सुकं करून घ्यायचं आपल्याला आणि हे गाजर पण त्याच्यात शिजले जाते, तर कारण दूध आणि जास्त साय टाकलेली आहे आपण याच्यामध्ये. तुम्हाला जर याच्यामध्ये काजू बदाम आवडत असेल तर पण तुम्ही टाकू शकता. पहा, हा आता सुका झालेला आहे. 2 मिनिटासाठी असंच ठेवून घेऊया. आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.